मी अरुण घोडके, Shivchintan. शिवपूर्व कालामध्ये गोरगरीब रयतेला राजा हा आपला राजा आणि आपल्यासाठी राजा आहे असे कधीच वाटत नव्हते. राजाचे राज्य हे आपलेच राज्य आहे व त्यातील उत्पादनाची व साधनसंपत्तीची साधने ही आपल्यासाठीच आणि आपल्या हितासाठी, प्रगतीसाठी आहेत असे प्रजेने कधीच मानले नव्हते. म्हणूनच राज्यावरती जेव्हा जेव्हा संकट आले तेव्हा तेव्हा प्रजा लढली ती केवळ नोकरी आणि गुलामी म्हणूनच, राजा सांगतो म्हणूनच लढली, दंडक म्हणून लढली, खऱ्या अर्थाने लढली नाही. मनापासून तळमळ, जिद्द व प्रेम म्हणून लढलीच नाही. त्यामुळेच असली कित्येक राज्ये आली आणि इतिहास जमा झाली. परंतु शिवरायांनी तयार केलेले स्वराज्य, राजा आणि राज्य ही कल्पनाच मुळी बदलून टाकून जाणारी ठरली. म्हणून शिवरायांचा मोठेपणा तो केवळ राजा होण्यात नाही, तर राजासंबंधी तत्कालीन संकेत व आदर्श निर्माण करण्यामध्ये आहे. शिवाजी महाराज हे एक स्वयंभू व्यक्तिमत्व होते. ते एक युगप्रवर्तक होते. युगप्रवर्तक म्हणजे नवीन युग, नवीन सिद्धांत, नवीन संकेत निर्माण करणारे राजे होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.